बुलढाणा जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हाहाकार माजवला. काही ठिकाणी गारपीटही झाली. बुलढाणा जिल्ह्यात Khamgaon, संग्रामपूर, चिखली, शेगाव, मेहकर तालुक्यात प्रचंड पाऊस झाला असून Khamgaon, संग्रामपूर, चिखली तालुक्यात गारपीटही झाली आहे. जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह विजांसह हा पाऊस बरसला असल्यामुळे अनेक ठिकाणी मोठमोठी झाडेही उन्मळून पडली आहे. काही ठिकाणी घरेही पडली आहेत. त्यामुळे अवकाळी पावसाने शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांना चांगलाच फटका बसला आहे. दोन आठवड्यापूर्वी झालेल्या अवकाळी पावसाने जिल्ह्यात तब्बल चार हजार हेक्टरवर शेतकऱ्यांच्या शेतातील पिकांचे नुकसान झालं होतं. परवा आलेल्या अवकाळी पावसाने तब्बल बाराशे हेक्टर शेत पिकांचे नुकसान झाले. तर काल रात्री आलेल्या पावसाने पुन्हा शेतीला फटका बसलेला आहे. यामध्ये गहू, मका, कांदा यासह फळबागांना मोठ्या प्रमाणात फटका बसला असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अवकाळी पावसाने आणि गारपिटाने हिरावून घेतलेला आहे. चिखली तालुक्यातील अमडापूर येथील शेतकरी देशमुख बापू यांच्या शेतातील पाच एकर बियाणे कांद्याचे नुकसान झाले आहे.
इथे जवळजवळ चार साडेचार तास सारखा पाणी पडला.
चार तास.
रात्रभर आम्ही झोपलो नाही.
दहा मिनिटं गार पडली.
दहा पंधरा मिनिट गार पडली आणि या पावसामुळं आणि गारीमुळंच हे नुकसान झालेलं आहे. हे कोणी स्वतःहून नुकसान करत नाही अनुदान मिळण्यासाठी. आणि या आ, शेतकऱ्याकडे जर शासनाने लक्ष दिलं तर शेती हा व्यवसाय सुजलाम सुफलाम आहे, परंतु कुठल्याच प्रकारचे शासनाचं याकडे लक्ष नाही.
तर जिल्ह्यासह चिखली तालुक्यातील उदयनगर, वैरागड, नागझरी, इसोली सह परिसरातील इतर गावातही अवकाळी पाऊस, गारपीट झाले. यामध्ये कांदा, मका, भाजीपाला, आंबा पिकाचे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
गारपीट आणि अवकाळी पाऊस उदयनगर परिसरामध्ये झाला. या गारपीट आणि अवकाळी पावसामुळे जवळपास शेतकऱ्यांचं सत्तर टक्के नुकसान अ, झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, मका असेल, कांदा असेल, पपई असेल, फळबाग असेल, या पिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गेल्या काळातही फार मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाल्यामुळं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी जी काही गारपीट झाली त्याची मदत अद्यापपर्यंत आमच्या भागातील कुठल्याही शेतकऱ्याला अद्यापर्यंत मिळाली नाही. म्हणून हे वेळकाढू सरकार आहे. या सरकारने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन तातडीची मदत शेतकऱ्याला द्यावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.